सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. सोने मोती नथ अशी त्यांना लागलेली आहे छानपैकी.
नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही? मी प्रिया आपल्या maid jewellers या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर तुम्हाला तर माहितीच आहे की पुण्यामध्ये मैड ज्वेलर्सच्या तीन शाखा आहेत. पहिली शाखा जी आहे ती आहे कर्वेनगरला, दुसरी शाखा जी आहे ती आहे शिवनेला आणि तिसरी शाखा जी आहे ती आहे लक्ष्मी रोडला. तर अशा पुण्यामध्ये तीन शाखा आहेत आणि आज आहे बारा डिसेंबर, तर या वर्षाचा शेवटचा लकी ड्रॉ आणि बघूयात की कोण भाग्यवान विजेते आहेत की त्यांना बारा बक्षिसं भेटणार आहेत सोन्या चांदीची. आणि हो की बक्षिसे इथेच थांबणार नाहीये, जानेवारीमध्ये जो मोठा लकी ड्रॉ असतो मैड ज्वेलर्सचा तो देखील होणार आहे. चार जानेवारीला मोठा लकी ड्रॉ होणार आहे चार वाजेला. तर नक्कीच सगळ्यांनी कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे आणि तिथे खेळ पैठणीचा आणि त्यानंतर एक तोळ्याचा नेकलेस देखील भेटणार आहे भाग्यवान विजेत्याला. तर बघूयात की कोणाला एक तोळ्याचा नेकलेस भेटतो ते.
नमस्कार, maid jewellers सुवर्ण संचय योजना maid jewellers तर्फे आलेल्या सर्व ग्राहकांचे सहर्ष स्वागत. आली रे आली, बारा तारीख आली, सोना चांदीचे बक्षीस जिंकण्याची वेळ आली. सर्वांनी वेळेत वेळ काढून आल्याबद्दल सर्वप्रथम धन्यवाद सर्वांचे. तर maid jewellers सुवर्ण संचय योजना हा आपला दोन हजार चोवीस चा कार्यक्रम असाच बहारदार रंगत गेलेला आहे. बघता बघता वर्ष सरत आलं. या वर्षातला आपला शेवटचा लकी ड्रॉ डिसेंबर महिन्यातला, जो दर महिन्याला बारा तारखेला संध्याकाळी सहा वाजता होतो, तो आपला दोन हजार चोवीस सुवर्ण संचय भिशी योजनेचा या वर्षातला हा आपला बारा तारखेचा शेवटचा लकी ड्रॉ येथे आपल्या मैड ज्वेलर्सच्या कर्वेनगरच्या दालनाच्या इथे आपला प्रारंभ होत आहे. गणपती बाप्पा मोरया. आली रे आली, बारा तारीख आली. तर आपण या लकी ड्रॉला सुरुवात करू. तर आपण आता सुरुवात करू अकराव्या नंबर पासून, कारण का बारावा नंबर आपण हा जो तो वजीर मधला काढणार आहे. कुणी एकाने पुढे या. आपलाच कार्यक्रम आहे, आपल्यासाठीच मंच आहे आणि याच्यातल्या ह्या सर्व काही आपल्या चिठ्ठ्या आहेत आणि तुमच्या हातानेच आपण दरवेळी चिठ्ठ्या काढतोय, तुम्हाला माहितीच आहे. या कोणी या काकू, आपलं नाव सांगा सर्वांना.
नलिनी सुनील मोरे. नलिनी सुनील मोरे.
आपला आणि मैड परिवारचा कसा संबंध, म्हणजे कशी ओळख मैड ज्वेलर्सची?
वीस वर्षापासून वीस वर्षापासून ओळखते.
ओके, म्हणजे
आणि पहिले जे जुनं दुकान होतं त्याचं फर्निचरचं काम माझ्या मिस्टरांनी केलं.
अरे वा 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 वा, म्हणजे तुमच्या आणि मैड ज्वेलर्सचे वीस वर्ष वीस वर्षापासून वीस वर्षापासून संबंध.
खूप छान, खूप छान संबंध आहेत.
म्हणजे हाच आहे की maid jewellers हा आपला खूप जुना परिवार आहे आणि आपल्या परिवारासारखे येथे आपल्याला प्रत्येकाला ट्रीटमेंट भेटते, बरोबर की नाही? बाकी भिशी बद्दल काय सांगताल तुम्ही?
नाही, खूप छान आहे. आणि असे पैसे काही आम्हाला बचत करता येत नाही आहे, त्यामुळे एक हजार रुपये बचत केले तर आम्हाला एक हजार रुपये एक्स्ट्रा मिळतात आणि काही आवडीची वस्तू घेता येते.
हम्म. घेता येते केलेला असेल.
मी दोन वर्षापूर्वी आजारी होते, त्यामुळे आले नाही, पण मी येते, शक्यतो येते कार्यक्रमाला आणि दुकानात सारखी येते त्रास द्यायला.
हम्म. ओके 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 नाही त्रास द्यायला नाही हो, तुमचं नेहमी स्वागत.
वाचा ना, बोला, मी सांगतो तुम्हाला. सारिका पवार.
सारिका पवार.
सारिका पवार यांना दहा नऊ नंबरचं बक्षीस लागलं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. तर त्या आल्यानंतर धन्यवाद ताई आल्याबद्दल. आपलं नाव सांगा.
बस थोडं मागे.
पूजा ज्ञानदेव सरमळकर.
ठीक आहे. मग पूजा पूजा ताईंना मागच्या महिन्यामध्ये सहा नंबरचं बक्षीस लागलं होतं, चांदीचा कॉईन, पण त्या येऊ शकल्या नाही, शिवण्याला कार्यक्रम झाला आपला तो. तर आता तुमच्या समोरच आपण ते सहा नंबरचं जे बक्षीस होतं, शुद्ध चांदीचा कॉईन, ते आपले भाऊ त्यांना देतील. भाऊ आमचे त्यांना बक्षीस देत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. सुंदर असं त्यांना चांदीचं कॉईन हे असं त्यांना लकी कुपन मध्ये लागलेलं आहे. तर चार तारखेचा आपला कार्यक्रम होणार आहे अंजली लॉन्सला, तर तिथे आपण छानपैकी असा अल्पपहाराचा कार्यक्रम ठेवलेला आहे. जेवणाची पण व्यवस्था तिथं सर्वांसाठी आहे. तर महिलांनी कुटुंबासह तुमचे शेजारचे नातेवाईक, असं तिथं काही नाहीये की फक्त कार्ड धारकांनीच यावं. ज्यांना भिशीचा नंबर लावायचा आहे ते पण तिथे येऊन नंबर पण लावू शकतात, त्याची पण व्यवस्था तिथे केलेली आहे. छानपैकी असे तिथे कार्यक्रम पण होतात, खेळ पैठणीचा म्हणा किंवा एक्स वाय झेड म्हणा. म्हणजे तो एक maid jewellers आपण महिला दिन म्हणूनच साजरी करतो. पल्लवी सरोदे, पल्लवी सरोदे यांना मागच्या महिन्यात पहिल्या क्रमांकाचं बक्षीस लागलं होतं, एक ग्रॅमची वेंडे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. काही कारणास्तव त्यांना मागच्या वेळेस यायला जमलं नाही, तर त्यांना आपण आता तुमच्या समोरच ही एक ग्रॅमची वेंडी आपण त्यांना देत आहे. पल्लवी सरोदे यांना मागच्या महिन्यामध्ये पहिले प्रथम क्रमांकाचं बक्षीस लागलं होतं.
असं असं या ना थोडं मागे.
तर ही जी काही वेडणी आहे ती प्युअर चोवीस कॅरेट सोन्याची एक ग्रॅमची वेडणी आहे. हे त्यांना एक नंबरचं बक्षीस लागलं होतं अकराव्या लकी ड्रॉला. काही अभिनंदन त्यांचं. कसं वाटतंय? बाकी काही अजून? अरे वा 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 वा. किती नंबर आहेत तुमचे टोटल? दोन नंबर आहे. ठीक आहे, चालेल. असंच तुम्हाला चार तारखेच्या कार्यक्रमाला पण भेटू आपण लवकरच कोलवा धावडेला. सर्वांनी टाळ्या वाजवून या पिल्लूचं अभिनंदन करायचंय. तिला छानपैकी असं चांदीचा कॉईन मिळालेला आहे. छान वाटतंय ना? काय ते चांदीचा कॉईन आहे ना, आता छानपैकी ठेवा तुझ्यापाशी. Thank you आल्याबद्दल. ऍडव्होकेट दीपक मेड यांनी Mayur jewellers व मयूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक यांच्या संयुक्तरित्या एक योजना राबवली आहे, गोल्ड परचेस लोन, म्हणजे सोने खरेदी कर्ज. सोने खरेदी कर्ज. तर सोने खरेदी कर्ज ही योजना अशी आहे की तुम्हाला जी काही वस्तू पसंत पडती, ज्वेलर्स मध्ये तुम्ही आले, जी काही वस्तू पसंत पडती त्या वस्तूचं जे काही बिल होईल त्याच्या वीस टक्के रक्कम तुम्ही डाऊन पेमेंट म्हणून भरता, उरलेली ऐंशी टक्के रक्कम ही तुम्हाला बँकेकडनं कर्ज स्वरूपात मिळती व तुम्ही सराफाला देता. म्हणजे त्याचा फायदा असा होतो की आजच्या तारखेच्या भावानेच तुमची वस्तूचं बिल तुमचं बनून जातं. म्हणजे उरलेले ऐंशी टक्के रक्कम आहे ती तुम्ही बारा महिन्यामध्ये बँकेला फेडू शकता. तर ह्या योजनेचा पण प्रत्येक जण लाभ घेतो आहे. तर तुम्ही पण कोणी घेतला नसेल तर अवश्य बँकेला व्हिजिट द्या किंवा ज्वेलर्स मध्ये पण माहिती घेतली तरी पण चालेल.
ज्वेलरच्या शाखा आहेत, तसंच आपल्या दोन बँकेच्या शाखा आहेत. एक आपल्या इकडे दहा नंबर लेनच्या खाली वरती एक मयड अर्बन ऑपरेटिव्ह म्हणून शाखा आहे आणि एक उत्तम नगर विठ्ठल मंदिराच्या खाली जी शाखा ती आपली तिकडं आहे. आपल्याकडे रिकरिंग ठेव आहे बाराशे पन्नास. तुम्ही साठ महिने भरले तर तुम्हाला एक एकदाच म्हणजे एक लाख रुपये मिळतात. ते कसं तर तुम्ही दर तुमचे पाच वर्षाचे होतात पंच्याहत्तर हजार, तर तुम्हाला त्याच्यावर तुम्हाला पंचवीस हजार तुम्हाला व्याज मिळतं. आणि सतराशे सतराशे रुपये भरले अठरा आठ अठ्ठेचाळीस महिने तर तुम्हाला एक लाख मिळतात. तर असे आपले रिकरिंग ठेव पण आहे आपल्या बँकेत, नक्कीच व्हिजिट द्या.
आता आपण आठव्या नंबरचा बक्षीस लवकर काढून घेऊ. कोण येते काढ काढायला? या या, तुमचं नाव सांगा.
रेश्मा मुरकुटे. मी दोन तीन वर्षापासून भिशी लावलेली आहे. छान आहे.
गालफाडे वर्षा, भिशी नंबर आहे चौदाशे पासष्ट आहेत का? ठीक आहे, यांना आपण पुढच्या कार्यक्रमात हे बक्षीस देऊ.
तर आता मग आपण आहे त्या ह्या कुपन जे हजेर आहेत सगळ्यांचे कुपन आहेत, त्याच्यामधनं आपण आता हजीर तो वजीरचं बारा नंबरचं कुपन काढत आहे. तर कोण येते बारा नंबरचं बक्षीस काढायला? दीदीने एक चिठ्ठी काढलेली आहे, बघू कोणाचं नाव आहे हजीर ते वजीर मध्ये. महादेव महादेव देशमुख. कसं वाटतंय सर?
चांगलं वाटतंय त्यामुळे.
सर्वांनी टाळ्या वाजवून यांचं अभिनंदन करायचे आहे. देशमुख साहेबांना छान असा चांदीचा कॉईन लागलेला आहे. तीन नंबरचा बक्षीस आहे आपलं चांदीचे गणपती बाप्पा. तर त्यासाठी आपल्याला यातून एक टोकन काढायचं आहे. एकच काढायचे. ताईने एक चिठ्ठी काढलेली आहे छानपैकी. सांगतो ना मी तुम्हाला.
आकांक्षा घारगे.
आकांक्षा गाडगे यांना तीन नंबरचं बक्षीस लागलेलं आहे. चांदीचे गणपती बाप्पा आहेत का? कसं वाटतं सर?
छान वाटतंय. मी दोन वर्षापासून भिशी भरतोय. लकी ड्रॉमध्ये नंबर आत्ता पहिल्यांदा झालेला आहे.
ओके, पण आला आला तर आले, गणपती बाप्पा आले, बरोबर की नाही?
गणपती बाप्पा आले, बरोबर आहे.
तर कसं वाटतं मग आता तुम्हाला गणपती बाप्पा आलं तर? म्हणजे दोन पण दोन वर्ष भिशी लावली पण तेरावा हप्ता मिळालाच आपल्याला, फायदा तर तो तर आपल्याला. हे म्हणजे लकी ड्रॉ कुपन आहे ते. गणपती बाप्पा. तर अशी छानपैकी चांदीचे गणपती बाप्पा आता मी अजय सरांना म्हणेल की पुढे या आणि त्यांच्या हस्ते यांना देण्यात यावे. पण सर्वांनी टाळ्या वाजवून अभिनंदन करायचं आहे. शुभांगी शिंदे यांना मागच्या महिन्यात एक नंबरचं बक्षीस लागलं होतं. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन करायचं आहे. प्युअर अशी चो-, चोवीस कॅरेटची ही सोन्याची वेढणी आहे, एक ग्रॅमची. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. शेवटचं बक्षीस राहिलेलं आहे दोन नंबरचं, सोने मोती नथ. ते आपल्याला हजीर ते वजीर मधून काढायचं आहे. तर ते काढण्यासाठी कोण येते पुढे? यातून एक चिठ्ठी काढायची आहे. या
वैशाली देशमुख.
ओके.
तर अ, मागे मला कॉईन लागला होता आणि अ, गणपतीची मूर्ती गणपतीमध्येच लागली होती.
अरे वा वा, टाळ्या वाजवा सर्वांनी.
आणि म्हणजे मागच्या वेळेस महालकी ड्रॉला पण मी तिथे हजर होते, मला प्लॅम्पेट मिळालं होतं. आणि खूप म्हणजे बक्षिसांपेक्षाही आनंद म्हणजे होम मिनिस्टर जे कार्यक्रम, संगीत खुर्ची, जसं आत्ता त्या मॅडम म्हटलं की आपले टेन्शन दूर करून आपण जी तिथे मजा घेतो तो एक आनंद खूप वेगळा आहे. आणि मला एक आवर्जून सांगायचं की होम मिनिस्टरमध्ये जो कार्यक्रम ठेवला होता मयूर ज्वेलर्सच्या स्टाफसाठी, आणि जे आ- आपल्याला म्हणतात की वेळ काढून महिलांनी हाजीर तो वजीरसाठी यायचं, पण आपल्यासाठी बाराही महिने हा स्टाफ इथे थांबतो, तर त्यांच्याबद्दल आमच्या सगळ्या महिलांकडून शुभेच्छा आणि मयूर ज्वेलर्सलाही शुभेच्छा.
धन्यवाद ताई. आणि असेच आम्ही ट्वेंटी फोर सेवन तुमच्यासाठी अवेलेबल आहे ताई. तर तुम्हाला आता ह्याच्यातून एक चिठ्ठी काढायची आहे.
बघता बघता दोन हजार चोवीस वर्ष संपत आलं आहे आणि असं छानपैकी आपली या वर्षाची भिशी बारा महिने छानपैकी रंगलेली आहे.
थोडं मागे मागे या ना असं.
तर त्याप्रमाणे आता
सोडे सुजाता.
सुजाता खनसोडे, सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. सोने मोती नथ अशी त्यांना लागलेली आहे, छानपैकी सोने मोतीची नथ लागलेली आहे. तर ती आपण शिंदेताई तुम्हीच घ्या, तुमच्या हस्ते देऊ आपण. मावशींना छान अशी सोने मोती नथ लागलेली आहे, दोन त्यांना टाळ्या वाजवून अभिनंदन करायचे आहे. तर छानपैकी असा वर्षभर आपला कार्यक्रम रंगला होता भिशीचा व आपण छान असा दर महिन्याच्या बारा तारखेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. तर असाच आपण चार जानेवारी शनिवारी अंजली गार्डन लॉन्सला कोरवे धावडेला संध्याकाळी चार वाजता आवर्जून सर्वांनी यायचं आहे. कार्ड घेऊन यायचं आहे, कारण का त्यामध्येच तुमचं टाकणार आहे. आपले जे कोणी नातेवाईक, कलिग, शेजारी असतील की ज्यांना कार्यक्रम काय ही भिशी तुम्हाला दाखवायची असेल तर आवर्जून त्यांना घेऊन या. त्या दिवशी छान असा आपला अल्पोपहार जेवणाचा पण कार्यक्रम ठेवलेला आहे. व maid jewellers तर्फे मी आलेल्या सर्वांचे आभार मानतो व कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
तर अशा प्रकारे खूप साऱ्या ग्राहकांना आज बक्षीस वाटप झालेलं आहे. कुणाला सोन्याची, कुणाला चांदीची, कुणाला नथ वगैरे असे बक्षीस भेटलेले आहेत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलंच असणार आहे. तर चला भेटूया अशाच जो जानेवारीमध्ये मोठा कार्यक्रम होणार आहे त्या दिवशी. तर सगळ्यांनी नक्कीच कार्यक्रमाला हजर राहावे. नमस्कार.